टर्मिनस लोकल चालू व्हावी यासाठी आंदोलन चालू आहे आणि याच आंदोलनाला दिवा शहरातील अनेक सामाजिक संघटना असतील, संस्था असतील किंवा इतर जे कोणी आहेत, त्या सर्वांनी आपल्याला खरंच म्हणजे माझं पहिलं असं आंदोलन असेल की दिवा शहरातील सामान्य एवढ्या मोठ्या प्रमाणात जागे झाले, त्यांनी स्वतः इथे येऊन आपल्याला पाठिंबा दिलेला आहे. आज कुठेतरी हा लढा जनसामान्यांचा आहे आणि या जनसामान्यांच्या लढ्यामध्ये एक जनसामान्य प्रवासी बांधव म्हणून दिवा शहरातील दिवावासी एकवटले आहेत. नक्कीच नक्कीच मी त्यांची ही जी मागणी आहे, जो हा लढा आहे दिवावासियांचा, जो त्यांना त्रास होतो, या त्रासापासून त्यांना सुटका मिळण्यासाठी मी त्यांना पूर्णपणे माझ्या परीने प्रयत्न करणार आहे. आणि जोपर्यंत दिवा इथून छत्रपती शिवाजी महाराज लोकल चालू होणार नाही, तोपर्यंत मी ही माझी जागा सोडणार नाही. इथूनच नाही तर आपल्याला कल्याण असेल, डोंबिवली असेल, अशा अनेक संघटनांनी पाठिंबा दिला. त्यातच नाही म्हणलं तर मुंबई रेल्वे प्रवासी संघटनेच्या मार्फत आपल्याला पाठिंबा देण्यात आला. आज आपल्याला महाराष्ट्र रेल्वे प्रवासी संघटनेच्या मार्फतही स्वतः साहेबांनी येऊन इथं पाठिंबा दिलेला आहे. म्हणजे विचार करा, सामान्यांच्या व्यथा आज सामान्य माणसापर्यंत पोहोचल्या आहेत, परंतु या रेल्वे प्रशासनाकडे गेली 10 वर्ष झालं या व्यथा समजायला वेळ नाहीये का? का त्यांची माणुसकी मेली आहे का? फक्त सामान्य माणसाच्या टॅक्स मधून पगार घ्यायचा आणि खुर्चीवर बसून रुबाब दाखवायचा, ते गेले ते दिवस आणि राहिल्या त्या आठवणीमध्ये राहणार आहे ते. कारण सामान्य माणूस हा जागा झालेला आहे. जिथे जिथे अन्याय होईल तिथे तिथे हा सामान्य माणूस संविधानिक मार्गाने, कारण त्यांना विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जो अधिकार दिला आहे संविधानिक मार्गाने लढण्याचा, त्या मार्गाने लढत आहे. परंतु हे लढत असताना कुठेतरी रेल्वे प्रशासनाने सामान्यांची बाजू समजून घ्यायला हवी. जर सामान्यांची बाजू समजून नाही घेतली आणि जर कधी काही उद्रेक होऊ शकतो, मग त्या उद्रेकाची जबाबदारी कोणाची, हेही त्यांनी लक्षात घ्यावं. दिवावासियांची जवळपास 2014च्या अगोदरपासूनची मागणी आहे, ही मागणी त्यांनी पूर्ण करावी आणि ही मागणी त्यांनी पूर्ण करणे खूप अत्यंत गरजेचे आहे. कारण रोजचा जो रेल्वे प्रवास आहे तो कोणी येऊन पाहू शकतो आपण त्या रेल्वे प्रवास. माझ्या माता भगिनी, वडीलधारे प्रवासी बांधव जे आहेत, जीव मुठी धरून प्रवास करतात. रेल्वे प्रवाशांना जर हे काही समजत नसेल तर त्यांनी स्वतः सकाळी 5 ते 11 वाजेपर्यंत दिव्यातून इथे लोकलनी प्रवास करावा. त्यांनी 4 दिवस प्रवास केला तर तरीही मी माझं उपोषण सोडल, तर त्यांना खरी परिस्थिती काय आहे त्यावेळेस समजेल.
माझी आता 15 ऑगस्टलाही सन्माननीय खासदार साहेबांना भेट दिली होती. माझी मिसेस स्वतः भेट देऊन तिने पत्र दिलं होतं. 17 ऑगस्ट रोजी आमरण उपोषण चालू केले. मी 16 तारखेला, 17 ऑगस्ट रोजी परत पत्र दिलं होतं भेटून. परंतु खासदार साहेबांना या सामान्य जनतेचं काही पडले का नाही असंच म्हणावं लागेल. हा लढा कुठल्या राजकीय पक्षाच्या विरोधात नाही, तरी देखील कुठलाही राजकीय पक्ष जर इथे उपोषणाला येऊ शकत नसेल तर हे किती मोठं दुर्दैव म्हणावे लागेल. आज एवढे मोठमोठे पक्ष आहेत, त्यांना सर्वांना दिव्याची परिस्थिती माहिती आहे. आज 5 दिवस झाले आमरण उपोषण चालू असताना तर दिव्यात एकही राजकीय पक्ष येत नाही, तर हे खूप मोठं दुर्दैव आहे. त्यांना सामान्य जनतेची आणि या प्रवासी माता भगिनींची किती काळजी आहे हे यातून स्पष्टपणे दिसून येत आहे. तुम्ही फक्त तुमचे प्रोग्राम करा, तुम्ही सगळं हेच करा, परंतु या सामान्य लढ्यामध्ये एकही राजकीय पक्ष सहभागी होत नाहीये. त्याबद्दल खरं तर मी तुमच्या राजकीय पक्षाचे आभारच मानतो, कारण दिव्यातली सत्य परिस्थिती तुम्ही दाखवून दिली की तुम्ही फक्त राजकीय पक्ष दिव्यातले स्वार्थी आहेत, हे यातून स्पष्टपणे दिसून येत आहे.